पोलिसी जाचामुळे गलाई व्यावसायिकाची आंध्रप्रदेशमध्ये आत्महत्या. आंध्रप्रदेशमध्ये येथील एका तरुण गलाई व्यावसायिकानं पोलिसी जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सिद्धेश शिवाजीराव घोरपडे, वयवर्ष 35 असं त्याचं नाव असून तो खानापूर तालुक्यातील रेणावी येथील मूळचा रहिवासी आहे. सध्या आंध्रप्रदेश राज्यातील तेनालीमध्ये सोने चांदी गलाईचा व्यवसाय करत होता. खानापूर तालुक्यातील रेणावी येथील सिद्धेश शिवाजीराव घोरपडे यांचा वडिलांपासून आंध्रप्रदेश राज्यातील कृष्णा जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या विजयवाडा शहराजवळचं गाव असणाऱ्या तेनाली इथं गलाईचा व्यवसाय आहे. गेल्या गुरुवारी 29 मे रोजी आंध्रप्रदेशचे पोलीस अचानक सिद्धेशच्या दुकानात आले आणि त्यांनी त्याला पकडून पोलीस ठाण्यात नेले. विजयवाडा इथं दरोडा पडला होता, त्यात दागिन्यांची चोरी झाली आणि ते सोने तुमच्याकडे गाळायला आले आहे, ते सोने आम्हाला द्या असं पोलिसांचं म्हणणं होतं. सोने चोरीचा माल आहे असं माहीत असताना तुम्ही माल घेतला असा आरोप सिद्धेश्वर पोलिसांनी केला होता. या आरोपावरून सिद्धेशचा पोलिसांनी मानसिक आणि शारीरिक छळ केला. हा छळ सहन न झाल्यानं सिद्धेशनं माझा छळ सुरू आहे, पोलिसांनी मला भर बाजारातून फिरवत नेऊन मारहाण केली असा व्हॉट्सॲपवर स्टेटस रात्री 12 वाजता टाकला आणि रात्री 2 वाजता आत्महत्या केली. यानंतर ताबडतोब सिद्धेश घोरपडेचा मृतदेह रेणावी गावाकडे आणण्यात आला. आंध्रप्रदेशमध्ये पोलिसांच्या छळाला एका गलाई व्यावसायिक बळी पडल्यामुळं गलाई व्यावसायिकांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सिद्धेश घोरपडे याच्या मृतदेहावर सोमवारी सकाळी रेणावीमध्ये शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सिद्धेशच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे.